काय भाऊजी, आ घर बांधायच्या आधीच तुम्ही अंग काढून घ्यायला लागला. तुम्हाला किती म्हणा स्वार्थी माणूस हा. स्वतःला बुलेट पाहिजे म्हणताय आ, आणि तो तुम्हाला घर बांधाय नको. आणि माझा राग येतोय तुम्हाला वे, बाथरूम बांधून दिलाय. कानातली फुलं केली तर मी बाथरूम बांधू लागितलं असतं. तुम्हाला काय वाटतं मी काम करत नाही? मी वरची खोली मीच बांधू लागितली की बरी तुमच्या एकटे हिमतीव बांधली का? तुम्ही एकट्यानं काम केलं तिथं? आ बोलताय म्या घर बांधला तर माझं संपलं, मी आता घर बांधणार नाही काय नाही. आ राहणार कशात मग? आ वरच्या घरात तर आरामशीर झोपताय. आ आणि इथं ओलं गार आहे, इथं घरात तुम्हाला जेवाय बस वाट नाही. नुसता पाऊल असा करून येता या. आ एका पावलात लगेच बेडवर डायरेक्ट बसायचं. हा एवढं पदवी करून ये माणसानं आणि बोलाय तेच कशी बा तुमची अजून चालती या. बांधाव घर चांगलं मग. कुणाचा बी राग आल्यावर माणूस तसंच करतय. हा मी बाथरूम दिलं नाही म्हणून बांधून मग काय तुम्हाला झालं? हा मला राग आलता म्हणून मी बाथरूम बांधून दिलं नाही. तुम्हाला आता कशात राग यायचा आहे? आ मी सगळ्याच्या सुखासाठी सगळ्याच्या ह्याच्यासाठीच बोलतीये मी. काय मी एकटी त्या घरात फिरत नाही, सगळीच फिरते ती, लेकरं बाळ सगळी त्यात बसते ती, खाते ती, जेवते ती. आ वलचीच सगळं पायाला चिकून लागतो या, म्हणून म्हणते घर बांधा म्हणून. आ तुम्ही म्हणताय काय मला तीन पुरे तर मला काय सकट नको. आ मला कुणाला कमवून ठेवायचंय? आ माझं एकटं पोरगा म्हणतस करताय काय? तसं करू नका. आ स्वार्थपणा साधू नका. उलट तुम्हीच म्हणलं पाहिजे ती पोरग काय भावाचं पोरग ना आपलं काय. आधीच म्हणताय ना भावाला किती फुलवलं तर भाव माझा आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे म्हणताय ना. मग तुम्हीच असं म्हणल्यावर कारभाऱ्यानं तर दुसऱ्या माणसाने कसं करायचं? आ तुम्हाला काय वाटतं आम्ही लोकांसाठी करतो? स्वतःच्या तुमच्यासाठी भल्यासाठी आहे तुमच्या. पण तुम्हाला घरात बसू वाटत नाही मग घर बांधा म्हणतोय आम्ही. काय तुम्हाला वायपट तुमच्यासारखा खर्च खर्च करा म्हणत नाही. बुलेट घेऊन बी वायपटच खर्च होतो, कळलं का? ह्याला पेट्रोल आलं, ह्याला सगळं डिझेल आलं, आलं का नाही सांगा? हा बुलेट घेऊन काय मनाने त्यात त्याला यायचंय का? का पाण्यावर चालणार आहे ती? तळ्यातलं पाणी भरायचं आणि डायरेक्ट जायचंय मुंबई पुण्यालाच गाडी. हा हाय ना आपल्याला गाडी बाद झाली की तेवढ्याच गाडीवर काढावं जीवन आपलं, पैसा येईल तेव्हा घर घ्या गाडी तुम्हाला घ्या, घेऊ नका अशी म्हणत नाही मी, पण घर बांधा परत बुलेट घ्या, ह्याच्यासाठी माझा नकार आहे. मला तर राग आला तर बुलेटच बघा चंदड्याच करते दगडानच, उगा वैताग आलाय माझा निसता मला. हा मी बुलेटच घेऊन येणार आहे, मी घरी येणार नाही ही नाही. दिवस मावळत आला तरी तुम्ही घरी येणार. माणसांनी नेमकं काय करायचं?
किती दिवस असतो या जायचं? तुम्हाला परपंचा, लेकरा बाळाची, भावाची, बायकोची तरी मायादया असत तर माणूस घरी आला असतं. तुम्हाला काडीची सकट मायादया नाही. फिरायला, खायला, हॉटेलातलं एवढंच पाहिजे, दुसरं तुम्हाला कशाची सकट नाही. आणि मला काय म्हणता, तुला घर बांधायचं तर बांध तु- तुझ्या हिमतीवर. जनावर एक, म्हशा दोन एक एक आणि करड एक. का तुम्हाला इकण्यावर ध्यान आहे? कमावण्यावर ध्यान ठेवा, इकण्यावर ध्यान ठेवू नका. इकून गेल्यावर परत काय भेटणार नाही. हा, इकल्यावर परत काय खायचं तुम्ही? सगळं इकल्यावर एकदा. हा, आणि मी पैसे देतो आणि मी मिस्त्री अडवतो, तुला कसं घर बांधते ते. आ तुम्ही तर असं म्हणायचं म्हणल्यावर कसं व्हायचं? तेव्हा माझी चुकी झाली असेल थोडी, आणि झाली थोडी, पण ते बी मी तुम्ही मला फुलं घेतली नाही ते म्हणून मी ती चुकी केली, नाहीतर करत नव्हती चुकी. कळलं का? तेव्हा बी तुम्हीच चुकला होता, आता बी तुम्हीच चुकताय. अजून मी तुम्हाला सांगते, मी उगाच टकुरं खाऊ नका माणसाचं. हा, जनावर जित्राब राखते तिथनं ध्यान ठेवते. आता येतील बाया भाऊजी, आता येतील बाया भाऊजी. भाऊजीचा पाक दिवस मावळत गेल तरी भाऊजीचा तिकडेच अजून होत्या दया. हा, या घरी जनावर जित्राबा येते, लेकरं बाळ येते आपली. या पटाक दिसणं एक दिवस झाले की पुन्हा फिरून, का अजून पोटच भरलं नाही तुमचं? का शिरूम भेटली नाही ते कुठं तुम्हाला बघायला? ही ताटपाड घेतली तर ब- बघितलंच तर शिरूम दिसली असती की. हा, काय बुलेट घेऊन काय व्हायचंय, पण काय होणार आहे व? आयुष एक जीवनाची, आयुष करून कोण मोहर जात नाही. माणूस म्हणतो बाया अमक्या तमक्याचं घर कसलं भारी आहे. अशी माणसं म्हणते ती. अमक्या तमक्याविषयी बुलेट आहे, घर बांधलं नाही, अशी तुम्हालाच नावं ठेवतेली माणसं. काय म्हणतेली, लगा ही पडक्या घरात राहतोय पण ही शायनिंग मारतोय बुलवटर फिरायची. आ आम्ही घर बांधले ती. असं माणसं बोलून घ्यायची वेळ येऊन देऊ नका तुमच्यावर, म्हणून मी सांगते या. हा, काय वाटतं तुम्हाला? मनाचं स्वतःच्या पाहिजे वे. आमच्या मनात जरा ऐका. आणि भावाचं नुसतं कान फुलवून भावाला स्वतःसारखं करून घेऊ नका. भावाचं काय हला हच करताय तुमच्या भावाला. काय करावं माणसानं? आम्ही थोडं काय सांगितले, म्या सकाळी म्हणलं अव बुलेट आणायची म्हणते रे भाऊ. ए आणू दे, माझा भाऊ आहे. हा, म्या होय म्हणलोय. काय बाई काय करायचंय दोघा भाऊ भावाच्या मध्ये टकुर आपटून घ्यायची वेळ आली आता. घर बांधाय नाही या नवऱ्याला बी थोडं कळलं पाहिजे की हा लेकरं बाळ आहे ती, घरातनं कसं जायचं, कसं झोपायचं, पुती हातरायची, परत चटाया, परत रागा. हा दरवाजा नाही त्याला चांगलं, तरी बी ह्या माणसासनी आकली नाही त्या. सकाळी पाक दरवाजा ही कस झाली आता तुम्हाला दावलं की म्या. हा पत्र ही पाक फुटले आता, लाकडं तुटले ती या वाळवी लागून लागून पाक झिजून गेले ती लाकडं, तरी बी ह्या माणसासनी आकली नाही त्या. हा आणि काय म्हणताय भाऊजी मला घर बांधून दाव. अहो घर बांधायला तुम्हीच हे असला खमकी म्हणजे घर बांधाय काय झालं? एका पायावर घर बांधू, चला मी काम करू लागतो तुम्हाला या, पण गाडी घेऊ नका. शेवटपर्यंत मी तुम्हाला सांगते, गाडी घेऊ नका तुम्ही. गाडी घेऊन काय तुम्ही अमर होणार नाही, कळलं का? तुम्ही उलट डबऱ्यात जाचाल त्यात तेल टाकून आणि पेट्रोल टाकून, परत म्हणचाल की नाही घेतलेली परवाडली असती, परत असं वाटेल तुम्हाला, कळलं का? त्यामुळं म्हणते तुम्हाला गाडी घेऊ नका, कारण गाडी घेऊन कोणच मोहर जात नाही. घर बांधलं तरी आपल्याला तेवढंच भारी वाटेल, बाबा घरा घर कसलं भारी आहे असं आपल्याच स्वतःला वाटतं का नाही? त्या घरात जायची सकट लाज वाटते आम्हाला, पण काय करायचं, स्वयंपाक केला खाल्ला तुम्हाला घासला पाहिजे करून तर हाय, काय काय करायचं, लय अवघड आहे. पण ही माणसं थोडी सकट ऐकत नाही, काय करावं माणसानं आणि काय नाही. हा बुलेट घेऊ नका, मला तर राग आला तर चित्ता चिंदडच करते त्या प- बुलेटच्या, आणि तुमच्या बी बघा मग एका एका दगडातच त्या बुलेटला पडते, आणि दारात तर बुलेट आलीच नाही पाहिजे. कशी आणताय बघते मी तुम्हाला बुलेटच आता घरीच आणा, नाही दगडानं मी तर फुलली ना बोला. हा भाऊ तुमच्या ऐकतोय म्हणून मी ऐकलेन बायको, आणि अजून काय म्हणताय कुणी बी काय बी होऊ दे पण माझा भाऊ माझ्याकडून आहे. का बायकोला म्हणताय लाडी गुडी लावताय वे माझ्याकडल्या बाजूने ये म्हणून, तिला बी कळतंय की चांगलं काय वाईट काय. हा आणि अजून फुलवताय की बाथरूम बांधून दिलं नाही तेव्हा तुला जावाची माया आली का ही आली का करत बसताय. हा मला फुलं घेतलीस तर ही वेळ आलीच नसती तुमच्यावर, कळलं का? माझी किती अब्द झाली ते मला माहिती आहे, सांगोलपर्यंत गेलो का आमच्यावर जजार केलं काय तुम्ही सांगोलपर्यंत गेला म्हणून? आ मी मस्त दिघंचीपर्यंत गेली पण मला फुलं आणली नाहीत तुम्ही. आ आधीच म्हणत होती मला फुलं आणा, अजून मी म्हणते मला फुलं आणा, तरी तुम्ही फुलं आणायची नाही पण बुलेटच घ्यायचे. आणि बुलेट घेऊन या, नाही दगडानं फोडन तर बघा मग.